आरक्षण निर्णयाआधी छगन भुजबळ यांचा थेट शिंदे सरकारला इशारा. मराठा नेते मनोज जरांगे यांचा मोर्चाच वाशीमध्ये पोहोचला आहे. मनोज जरांगे आपल्या मागण्यांसाठी मुंबईच्या आझाद मैदानात येऊन उपोषणाला बसणार आहेत. ते आजच आझाद मैदानाच्या दिशेने निघणार होते, पण सरकारच्या शिष्टमंडळाने मनोज जरांगे यांना मराठा आरक्षणाबाबतचा नवा जी आर दाखवला. त्यानंतर मनोज जरांगे यांनी सगळे सोयरेच्या मुद्द्याबाबतचा नवा जी आर काढावा असं आवाहन सरकारला केलं. मनोज जरांगे यांनी अध्यादेशासाठी सरकारला आज रात्रीपर्यंतचा वेळ दिलाय. सरकारने नवा जी आर तयार केला नाही तर उद्या लाखो मराठ्यांचा मोर्चा आझाद मैदानावर धडकेल असं मनोज जरांगे म्हणाले. एकीकडे मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू असताना दुसरीकडे मंत्री दीपक केसरकर यांनी मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या सरकारनं मान्य केल्याचं म्हटलंय. त्यानंतर आता मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
तर निश्चितपणे ओबीसीचं सुद्धा आंदोलन सुरू होईल. आणि मला असं वाटतं की त्यामुळं सरकार दोन्ही बाजूचा विचार करून योग्य तो निर्णय घेतील. आणि आम्ही आमची मतं जे जे चुकीचे वाटतात आम्हाला ते आम्ही जाहीर सभेतून मांडतो आणि त्याचा विरोधसुद्धा करतो आणि ते करणार. असं आहे की कायद्याच्या कसोटीवर जे जे काही उतरेल ते देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कारण आजकाल कुणी कोर्टात जातो त्याची चिरफाड होते, त्यामुळे नियमात कायद्यात काय बसेल त्याचा प्रयत्न सुरू आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या असं माझं सुद्धा म्हणणं आहे, पण ओबीसीवर अन्याय होता कामा नये या मतावर आम्ही ठाम आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.